सागर गावाने निमगाव निळा काश्यप मॅट जवळ या. बाकी सर्वांची नावं वाचल्यात, फक्त पुढची कुस्ती मॅट जवळ येऊन थांबायचंय. आहे काळू आपा, काळू आपा लोखंडे सर, चला. पहिलीच फेरी अत्यंत राजेंद्र वरे सर. हा, प्रत्येक कुस्ती तोला मोलाची. आता दोन्ही गट सुरू होत आहेत पहा. हा, फिरते राहा फक्त, कारण प्रत्येक कुस्ती या गटावर सगळ्यांचं लक्ष आहे. सोपं नाही मंडळी. बुलेट गाडी, पंधरा हजार गदा असं सर्व बक्षीस असलेली शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा. अक्षय फराटे मॅट जवळ या. सागर गव्हाणे निळा काश्यप मॅट जवळ यायचंय. पैलवान मी कळकळीने सांगतोय, एक एक सेकंद आपल्याला वाचवायचा आहे, कारण दोनशे सव्वीस आणि मॅटवर स्पर्धा आहे, त्यामुळं दिवसभर आपण घेऊ शकणार नाही. मॅट तापली जाणार आहे नंतर. आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅट, आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं लक्ष ठेवून शिरूर तालुक्यातील गावागावात घराघरात पैलवान निर्माण व्हावेत म्हणून शिरूर तालुका कुस्तीगीर संघ. मला नीट दे कुठलं एकशे, हा बाकीचं घेतो, काय घ्यायचंय ते घे. भारंदाज ताबा घेतलाय पहा आणि दोन गुणाची कमाई झाली आहे. रांजणगावचा पैलवान संग्राम शेळके ताबा घेतलाय आणि टक्कर देतोय प्रणव सासवडे शिक्रापूर. बलदंड शरीर यष्टी, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर निकोप निरोगीच असायला हवं, यासाठी पैलवानगी. रामायण महाभारत काळापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा, पोषण आणि संरक्षण यासाठी बलोपासना प्रत्येक गावानं जपली शिवकाळात. तर आपल्याला या शिक्रापूरला, शिरूर तालुक्याला, मांडवगण फराट्याला इतिहास आहे. वा, मर्द मावळे याच भूमीतून निर्माण झाले. बलदंड शरीर यष्टीचे मर्द मावळे लाल मातीत लढून शिवप्रभूंना साथ देणारे. काळ बदलला, अनेक संकट आली, अनेक स्थित्यंतर निर्माण झाली, तरी हा शिवरायांचा महाराष्ट्र डगमगला नाही. ताट मानेनं लढत राहिला, झुंजत राहिला आणि म्हणून गावागावात तालीम निर्माण झाली. वस्ताद म्हणजे गावचा सेनापती असायचा. सेनापती त्याच पोरांनी गावखेड्यांचं रक्षण केलं. ही शिवकाळातली कुस्तीची परंपरा. प्रत्येक गावात तालीम आणि गाव तेथे तालीम आणि गाव तेथे मारुतीचं मंदिर समर्थ रामदास स्वामींना निर्माण केलं. तरुणांनी बलसंवर्धन करावं आणि वेळ पडली तर शत्रूशी लढावं, हा त्यामागचा हेतू. आणि म्हणून अनेक संकटाचा मुकाबला करून हा शिवरायांचा महाराष्ट्र बहु असो तो सुंदर संपन्न की महाप्रिय आमचा महाराष्ट्र देशा. म्हणून या महाराष्ट्राच्या भूमीत आपला जन्म झाला. जे जे करायचंय ते चांगलंच करायचंय आणि समाज जागृत राहायला पाहिजे. आणि शून्य लाल शून्य गुण आणि निळा सहा गुण पहिल्या फेरीत, पहिल्या फेरीतला हा गुण फलक. आता बऱ्याच मंडळींना वाटतं निकाली कुस्ती व्हावी. निकाल आता गेला काळ. तासन तास चालणारं मल्लयुद्ध आता जग जेवढं सुपरफास्ट झालंय, निर्णायक फेरी म्हणून दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिकमध्ये असा ठराव झाला, कुस्ती खेळ बाद करून टाका. आणि मग जागतिक क्रीडा संघटनेने याच्यावरती विचारमंथन केलं, आपल्याला बदललं पाहिजे, जगावर चालायचंय. तीन तीन मिनिटाचे राऊंड असलेले आता दोनच मिनिटं, दोनच राऊंड आले तीन तीन मिनिटाचे. पहिली वीस वीस मिनिटं कुस्ती चालायची, नियमानुसार असली तरी तरी कुस्त्या व्हायच्या नाही. अशा अनिर्णित महाराष्ट्र केसरी अनेक राहिल्या. निकाल लागला पाहिजे आणि चोरस निर्माण झाली पाहिजे, म्हणून गतिमान कुस्ती नियमानं आणि वेळेनं बांधली. पहा ना, एक गुण आणि एक पाच सेकंद किती महत्वाचे कुस्तीत असतात. हातात तोंडाशी आलेला घास जातो, महाराष्ट्र केसरी बनतो एक गुणानं, चार पाच सेकंदाच्या फरकानं. हे अनेक महाराष्ट्र केसरी स्पर्धेत आपण अनुभवलंय. म्हणून प्रत्येक क्षण मोलाचा.
पुढली कुस्ती घ्या.
अक्षय फराटे या लवकर मॅट जवळ यायचे पैलवान. सागर गव्हाणे निमगाव, मॅट जवळ येऊन थांबा. मॅट जवळ एकदम तयार सज्जच पाहिजे पैलवान. हा, महिला बी महाराष्ट्र केसरी होणार आहे. चला पटकन द्या त्या महिला, त्यालाही बुलेट गाडी आणि चांदीची गदा आहे.
बळ आणि बुद्धी चातुर्याची ही शास्त्रोक्त सांगड आहे. म्हणून सातत्य नियमितपणाने अकरा झिरो दहाचा फरक असतो मंडळी. दहा जर गुण सलग दहाच्या फरकानं कुस्ती तिथेच थांबवली जाते आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम शेळके हे पैलवान विजय. अक्षय फराटे.